आपल्या जोडीदाराबरोबर थोडासा सहवास मिळावा हे सगळ्यांनाच वाटतं, पण ते नेहमी शक्य होत नाही. पण अशात एका नवऱ्यानं आपल्या बायकोसाठी मुंबई लोकलमध्ये जे काही केलेलं आहे ते पाहिल्यानंतर तुम्ही त्याचं कौतुक देखील कराल आणि त्याला शिक्षा देखील करावी असं देखील म्हणाल. नेमकं या नवऱ्यानं काय केलेलं आहे संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. सोशल मीडियावरती viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एक माणूस धोकादायकपणे ट्रेनमध्ये चढताना दिसतोय. पण ट्रेनमध्ये चढण्याआधी त्यानं जे केलं आहे ते पाहून तुम्हाला देखील धक्का बसेल. रेल्वे स्थानकावरून ट्रेनमध्ये चढण्याऐवजी हा माणूस रेल्वे रुळावरून उतरलाय. त्याच्यासमोरून भरवेगात ट्रेन आले. ती ट्रेन पकडण्याआधी त्याने त्याच्याकडे असणारी बॅग लेडीज कोचमध्ये असणाऱ्या त्याच्या बायकोला दिले आणि त्यानंतर तो आपल्या जनरल डब्यात जाऊन चढलेला आहे. ही घटना तिथल्याच एका प्रवाशानं कॅमेरामध्ये रेकॉर्ड केली आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती वैभव की मंडाली या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये इस प्यार को क्या नाम दूं असं लिहिलेलं आहे. व्हिडिओ viral होताच याला तब्बल सतरा मिलियनपेक्षा जास्त लोकांनी पाहिलं असून अनेक लोकांनी लाईक देखील केलेलं आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ viral होताच अनेक नेटकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एकानं म्हटलेलं आहे, कृपया याची बडाई मारू नका. मुंबईतील एका सामान्य रहिवाशाला दररोज ज्या परिस्थितीतून जावं लागतं ते अत्यंत धोकादायक आणि दुःखद आहे. सरकारनं खरंच खूप निराश केलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूस म्हटलंय, हे फक्त मुंबईकरच समजू शकतात. तर एका बाजूस म्हटलेलं आहे, यालाच तर खरं प्रेम म्हणतात. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.